काय मंडळी, बरे आहेत ना? तर आज स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Smita's koli kitchenमध्ये. तर आज आपण कोळी लोकांची शान म्हणजे भाकरी, मऊसूत आणि टमक फुगणारी. तर बघूया कशी बनवायची, त्यासाठी काय काय लागतं. त्याला करूया सुरुवात. मी इथं तीनशे ग्राम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक ग्लास पाण्याचा घेतलेला आहे, पाहू शकता. तर आता आपण गॅस लावून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक ग्लास पाण्याचा ओतून त्याला उकळी काढणार आहोत. तुमच्याकडं भाकरीला काय म्हणतात? आमच्याकडं रोटी म्हणतात. रोटी दे खावाला. चला आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण सर्व तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण कालथ्याचा उलटी बाजू घेऊन त्याला ढवळून घेणार आहोत. जेवढं फास्ट होईल त्याच्याप्रमाणे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लाटणीही घेऊ शकता तुम्ही पीठ मिक्स करण्यासाठी. मिक्स करून झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपण भाकरीचं पीठ आहे ते एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. जे पीठ आहे ते आपल्या भांड्याला लागलेलं आहे, ते सर्व अशा प्रकारे काढून घ्यायचं, त्याला बाकी ठेवायचं नाही. आणि आता आपण थोडं थंड करून घेणार आहोत आणि गरम गरम असता वेळीच थोडं पाणी शिंपडून चांगल्या प्रकारे मस्तपैकी मळून घ्यायचं. पीठ जेव्हा गरम असतं तेव्हाच चांगलं मळलं जाते, म्हणून ते गरम गरम असते तेव्हाच मळून घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली. आमच्याकडं सकाळी सकाळी नाश्त्याला लागते ती म्हणजे भाकरी. भाकरीसोबत खायला काय काहीही चालतं, पण ती भाकरी पाहिजे. तुम्ही सुकटीसोबत खा, भाजीसोबत खा, कशासोबतही खा, पण सकाळी नाश्त्याला भाकरी पाहिजे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण एका पिठाचे तीन गोळे तयार करून घेणार आहोत. पाहू शकता मोठे मोठेच गोळे तयार करून घेणार आहोत. तीन गोळे तयार झालेले आहेत आपले. तर आता आपण एक गोळा घेतलेला आहे, त्याच्यातून तो चांगला मस्तपैकी मऊसूत मळून घेणार आहोत. पाहू शकता मस्तपैकी चांगल्या प्रकारे मळून झाला पाहिजे. जेवढ्या प्रकारे पीठ चांगला मळला जाईल तशी भाकरी चांगली येते वलाला पण आणि करायला पण. वलायला म्हणजे बोटं लावून मोठी करण्यासाठी. पाहू शकता अशा प्रकारे पीठ मळलं गेलं पाहिजे, तेव्हा भाकरी चांगली येते. आता आपण भाकरी करायला सुरुवात करणार आहोत. अशा प्रकारे गोल आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, पाहू शकता. आणि त्याच्यातून थोडं पीठ काढून बाजूला ठेवून द्यायचं आणि गोल अशी बोटं लावून घ्यायची. पाहू शकता अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवले तशा प्रकारे थोडंसं राहिलेलं पीठ काढून घ्यायचं आणि पराताला पाणी लावून घ्यायचं थोडंसं. तलाताने अशी बाजूबाजूनं भाकरी प्रेस करत करत सर्व बाजूनं मोठी करून घ्यायची. पाहू शकता अशा प्रकारे अशा प्रकारे सर्व बाजूनं पातळ करून घ्यायची आहे भाकरी आणि मधीत मधीत परातीला किंवा ठाल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग बोटं लावून वाढवत न्यायची आहे अशा प्रकारे. तर दोन हाताने अशी भाकरी बनवायची, पाहू शकता. दोन हाताने अशा प्रकारे सुरुवातीला वरून पातळ करत यायचं आणि किनारीला पाण्याचा थोडा हात ओला करून केरून घ्यायचा. परत परातीला पाणी लावून घ्यायचं. जेवढ्या वेळेला भाकरी आपण उचलू तेवढ्या वेळेला पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्हाला दोन हाताने नसेल जमत तर एका हाताने पण मिळवू शकता. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं तर करून घ्या, बेल आयकॉन पण दाबून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाहू शकता आता आपण दुसऱ्या बाजूनं करून घेणार आहोत. जशी आपण पातळ करू तशी फिरवत राहायची भाकरी. पाहू शकता अशा प्रकारे करायची. एक भाकरीला जवळजवळ चार मिनिटं लागतात. पाहू शकता आता सर्वकडून बोटं लावून झालेले आहेत. आता आपण पलटी करून घेणार आहोत. अशा प्रकारे परातीमध्ये ठेवून द्यायची. आता आपला तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर आपण भाकरी टाकून घेतलेली आहे. आता आपली भाकरी जिथपर्यंत सुकी होत नाही तिथपर्यंत आपण पलटी मारणार नाही तिला. आपण आता ही भाकरी एक मिनिटापर्यंत अशी शिजवून देणार आहोत. एक मिनिट झाल्यावर तिला पलटी करून घेणार आहोत.
पाहू शकता आता वाफा निघायला लागलेल्या आहेत, तर शिजत आलेले आहे. तर आपण पलटी करून घेणार आहोत. अशा प्रकारे अलगद पलटी करून घ्यायची. आता अर्धा मिनटं या बाजूनं शिजायला, अर्धा मिनटं इकडून शिजायला. पाहू शकता मस्त टमक फुगलेले आहे, काही दाबायची गरज नाही, आपोआप फुगते ही भाकरी अशा प्रकारे बनवल्याने. आता आपण दुसरा गोळा घेतलेला आहे भाकरी बनवण्यासाठी, तोही आपण चांगला मळून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता अशा प्रकारे गोल राऊंड करून घ्यायची आहे, चंद्रासारखी गोल मोठी भाकरी कशी बनवायची ती आज या व्हिडिओमध्ये बघा. आमच्या कोळी लोकांची शान म्हणजे भाकरी. सकाळी भाकरी नसेल तर कोण नाश्ता पण नाही करत. ही व्हिडिओ थोडी मोठी होईल म्हणून आपण फास्ट केलेली आहे, तर जेवढी फास्ट होईल तेवढी पटापट होईल. आता पाहू शकता आपण दुसरी भाकरी पण ऑलमोस्ट होत आलेली आहे. बोटाने अशी वाढवत न्यायची आहे, बघू शकता. आणि प्रत्येक वेळेला आपण जेव्हा जेव्हा भाकरी उचलू तेव्हा तेव्हा खाली परातीला पाणी लावून घ्यायचं आहे, नाहीतर भाकरी परातीला चिकटल. तर पाहू शकता आता आपली भाकरी होत आलेली आहे. पाहू शकता आता आपली भाकरी झालेली आहे. आता आपण उलटी करून ठेवलेली आहे. तवा पण आपला गरमच आहे, तर आपण त्याच्यावर दुसरी भाकर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला माझ्या आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला भाकरीसोबत खायला काय आवडते ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर तयार आहे आता आपली भाकरी, पाहू शकता. आता आपण पलटी मारून घेतलेली आहे. तर दुसरी भाकरी आपली कशी फुगणार ती बघा, एका बाजूने फाटलेली आहे तरी पण. तर रेडी आहेत आपल्या भाकरी. तर आपण डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत.
आजची व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करा. बघू शकता कोळी स्टाईल भाकरी बघू शकता किती मऊ झालेली आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.